नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले होते. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी मुंबई येथे जाऊन भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका सौ राजश्री चव्हाण, सोलापूर महानगरपालिका यांनी सदर बाब निदर्शनास आणून दिली. लोकसभेच्या निवडणुका लागल्यामुळे व तसेच आचारसंहिता लागल्यामुळे महाराष्ट्रातील व सोलापूर जिल्ह्यातील आदिवासी पारधी समाजातील विविध विकास कामे थांबली होती. त्याबाबत दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांना समक्ष भेटून आदिवासी पारधी समाज हा बराच तालुक्यात व ग्रामीण भागात विखुरलेला असून त्यांची दैनंदिन दुरावस्था झाल्याने त्यांना रोजी रोजगाराच्या शोधार्थ गावोगावी भटकावे लागत आहे. केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी नीती आयोग अंतर्गत आदिवासी पारधी समाज यांना विविध प्रकारच्या योजनेचा लाभ मिळवून देण्याबाबत धाराशिव जिल्ह्यात वापरण्यात आलेला पॅटर्नप्रमाणे सोलापूर जिल्ह्यात व इतर जिल्ह्यात राबवण्यात यावा, यासाठी आपल्या स्तरावर पाठपुरावा करून पारधी समाजातील शिकलेल्या सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी महिलांसाठी व्यवसायासाठी मळणी यंत्र, mini tractor, auto rickshaw, hotel dhaba व्यवसाय अशा विविध योजनेचा लाभ मिळवून देऊन त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपल्या विभागाच्या स्तरावरून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बैठक लावून पारधी समाजाचा जटिल प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी विनंती करून निवेदन दिले. याप्रसंगी मंत्री महोदय विजयकुमार गावित यांनी सदर प्रश्न लवकरच जातीने लक्ष घालून मार्गी लावणार असे सांगितले. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती मोर्चा सरचिटणीस नकुल चव्हाण, भाजपाचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अनिल भीमराव चव्हाण, सरपंच Bhushan Chavan, Bangalore film city cinema कलाकार रामचंद्र पवार, सचिन काळे पंढरपूर हे उपस्थित होते.